उदगीर व जळकोट तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात दसरा साजरा. उदगीर तसेच जळकोट तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दसरा साजरा करण्यात आला. उदगीर शहरातील क्रीडा संकुल मैदानावर दसरा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कमिटीच्या वतीने रावणाचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी हजारो नागरिकांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांची देखील उपस्थिती होती. त्यांनी या ठिकाणी नागरिकांना संबोधित केले. तसेच यावेळी उदगीर शहर तसेच परिसरातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती. तसेच जळकोट तालुक्यात देखील मोठ्या उत्साहात दसरा साजरा करण्यात आला. जळकोट शहरानजीक असलेल्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन जळकोट शहरवासियांनी सीमोल्लंघन खेळले. यावेळी मोठ्या प्रमाणात लहान मोठ्यासह नागरिकांनी गर्दी केली होती.